हा सगळा बोभाटा शहाजीराजांच्या कानी येऊन त्यांस मोठी चिंता उत्पन्न झाली. मुलगा चांगला हुशार, बुद्धिमान व गुणी निपजला आहे अशी तारीफ ऐकून त्याला जवळ आणून ठेवले ते अशासाठी की आपण कमावलेली दौलत याने राखून तीत स्वपराक्रमाने भर घालावी. परंतु हा असा हूडपणा करतो, याला काय म्हणावे? याला काही शिक्षा करावी तर याचा स्वभाव तापट आहे, भलताच काहीतरी परिणाम व्हावयाचा. मग दोन बोधाच्या गोष्टी सांगून तो ताळ्यावर येतो की काय ते पाहावे, असा विचार मनात आणून त्यांनी महाराजांस आपल्या जवळ बोलावून जिजाबाईंसमक्ष पुढीलप्रमाणे उपदेश केला. तो असा की, आता शहाजीराजे महाराजांस काय म्हणतात ते ऐका. तुम्ही अद्यापि लहान आहात, तुम्हास अजून जगाचा अनुभव नाही. याचा अर्थ शिवाजीराजे त्यावेळी फक्त 14 वर्षांचे होते. भलत्याच गोष्टींचा विषाद मानून संतापून जाणे व काहीतरी हूडपणाचे कृत्य करणे हे तुमच्यासारख्या समजूतदार मुलास शोभत नाही. यवनांस मुजरा करावयाचा नाही, गोवध पाहताच तलवार उपसावयाची असा बाणा धरून ह्या मुसलमानशाहीत कसे चालेल बरे? त्यांची आपणास नोकरी करावयाची तर हा अभिमान धरून बिलकुल उपयोगी नाही. आम्ही अशा बाण्याने वागतो तर आम्हास आज बसायला जागाही मिळाली नसती. तुमचे वडील आजपर्यंत यवनांची चाकरी करून स्वतःच्या कर्तबगारीच्या जोरावर प्यादाचे फर्जी झाले. आम्ही आजपर्यंत किती कष्ट व दगदग सोसून ही दौलत संपादली आहे हे आमचे आम्हास ठाऊक. निजामशाहीत असता किती त्रास व संकटे सोसावी लागली व त्यातून निभावून आम्ही ह्या दरबारी कसे मानमान्यता पावलो आहो याचा काही विचार करा. आमच्याप्रमाणे तुम्हीही ह्या दरबारी राहून आर्जवाने व लीनतेने वागावे आणि आमची दौलत पुढे चालवावी अशी आमची फार इच्छा आहे. तुम्ही व्यवहार जाणून वडील वागत आले त्या रीताने वागाल व हरेक काम दक्षतेने व हुशारीने कराल तर तुमच्यासारखा मातब्बर व सुखी कोणी असणार नाही. परंतु सांप्रत जो उद्दामपणा तुम्ही दाखवीत आहात त्यास तुम्ही आळा घालणार नाही तर ते आम्हास येथून हलवून देतील व सगळी दौलत जप्त करतील.
दरबारात आमचे वजन असून काही अमीर उमराव आमचे दोस्त आहेत म्हणून बरे आहे. परंतु ज्याला आमचे वैभव पाहवत नाही त्यांनी बादशहाचे मन आम्हाविषयी कलुषित केल्यास आमचा येथे एक क्षणभर टिकाव लागायचा नाही, याचा पुरा विचार करा आणि आपले पुढील वर्तन सुधारा. नसती कलागत उत्पन्न करून स्वहितनाश करून घेण्यास प्रवृत्त व्हावे हे तुमच्यासारख्या समंजस मुलास मुळीच उचित नाही. हा वडिलांचा उपदेश शिवाजी महाराजांनी निमूटपणे ऐकून घेतला. त्यांस प्रत्युत्तर मुळीच केले नाही. बघा, येथे आपल्याला शिवाजी महाराजांचा नम्रपणा व आपल्या वडिलांविषयी असलेला आदर येथे सहजतेने दिसून येतो. मध्ये एक शब्द च सुद्धा केलं नाही महाराजांनी या ठिकाणी. याप्रमाणे शहाजीराजांनी महाराजांस स्वतः उपदेश करून आणखी जिजाबाईंसही त्याला दोन गोष्टी एकांती बोलावयास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी महाराजांस गोड ममतेच्या शब्दांनी असा बोध केला की येथे जिजाई मासाहेब शिवाजी महाराजांस काय म्हणत आहेत ते आपण ऐकूयात. तुम्ही आता लहान नाही. वडिलांच्या मर्जीविरुद्ध वागून त्यांस कोणत्याही गोष्टीबद्दल विषाद वाटू देणे हे तुमच्यासारख्या नीतिमान मुलास मुळीच शोभत नाही. तामसी वृत्ती टाकून नम्रतेने वागाल तर त्यात तुमचे कल्याण आहे. वडिलांनी इतका काळ परिश्रम करून व दगदग सोसून मिळविलेली दौलत तुम्ही राखावी हे योग्य होय. वडिलांस हरेक प्रकारे सहाय्य करण्याजोगे तुमचे वय झाले असून अंगी हुशारीही काही कमी नाही. असे असून त्यांच्या मनात वाईट वाटेल किंवा दौलतीस धक्का बसेल असे वर्तन तुम्ही करावे हे काही ठीक नाही. वडिलांची अवज्ञा करून आपले सर्वस्वी नुकसान करून घेणे तुमच्यासारख्या शहाण्या मुलास उचित नव्हे. गैरचालीने चालून व अविचार करून आपला दुर्लौकिक करून घेऊ नका. तुमच्या कुलशिलाचा विचार करून वागा. त्यास बट्टा लागू देऊ नका. हे मासाहेब जिजाऊंचे ममतेचे भाषण ऐकून महाराजांनी असे उत्तर केले की येथे शिवाजी राजे काय म्हणतात ते आपण ऐकूयात. तुमचा उपदेश मला शिरसावंद्य आहे.
तुमच्या सांगण्याप्रमाणे वागण्यास मी सर्वदा तत्पर आहे. परंतु तुरकाला जमिनीस हात लावून मुजरा करणे, स्वधर्मविटंबना व गोवधादि अनन्वित कर्मे होत असलेली पाहणे मला बिलकुल आवडत नाहीत. ती दृष्टीस पडली म्हणजे एवढा संताप येतो की माझे देहभानही नाहीसे होते. ह्या गोष्टीस माझा निरुपाय आहे. ईश्वरी सत्ता काय असेल ती असो, तुरकांचे अन्न खाऊन राहण्यात स्वधर्महानी आहे असे मला वाटते. यानंतर माझ्या हातून काही अविचारी कृत्य होऊ नयेत असे आपल्या मनात असल्यास मला येथे ठेवू नका. यवनांच्या राज्याबाहेर कोठेतरी दूर ठेवा. हे असे मी आपणास निक्षून सांगतो. ते आपली अवज्ञा किंवा आपला उपमर्द करावा म्हणून सांगत नाही. ही माझी आपणास कर हृदय जोडून विनंती आहे. हे महाराजांचे म्हणणे जिजाबाई मासाहेब यांनी राजांस कळविले आणि अशी विनंती केली की मुलगा चांगला हुशार, शहाणा व मर्यादिशील असून असा हूडपणा करतो याबद्दल त्याजवर रोष करून त्यास काहीतरी शासन करण्यास उद्युक्त होणे उचित नाही. त्याचा आणि यवनांचा जन्मांतरीचाच द्वेष असावा. एरवी तो असा वागताना काय असेल ते असो, त्याला काही यवनांची ताबेदारी करून राहणे कधीच आवडणार नाही. आम्ही कितीही सांगितले तरी तो ताळ्यावर यावयाचा नाही. ह्यासाठी त्याला येथे जवळ ठेवून नुसती भानगड व दौलतीला संकट उत्पन्न करून घेण्यापेक्षा चार पावले दूर ठेवावा हे ठीक दिसते. मायाजाळात गुंतून त्याला जवळ ठेवल्याने आपल्या प्रतिष्ठेची हानी होण्याचे भय आहे. यास्तव आपल्या चित्तास योग्य दिसेल तो विचार करावा. हे ऐकून शहाजी राजांस फार वाईट वाटले व त्यांनी दीर्घ श्वास टाकला. मग मुरारपंत आदी करून अमीरांचा सल्ला घेऊन महाराजांस आपल्यापासून दूर ठेवण्याचा विचार राजांनी केला. ह्याच सुमारास दादोजी कोंडदेव दौलतीचा हिशोब घेऊन विजापुरास आला. त्यांच्याबरोबर शिवाजी महाराज व जिजाई मासाहेब यांस पुन्हा पुण्यास पाठवून दिले. शिवाजी महाराजांस पुण्यास रवाना करण्यापूर्वी त्यांचा विजापुरास आणखी एक विवाह झाला. हा दुसरा विवाह करण्याविषयी खुद्द आदिलशहाचा आग्रह पडला असे म्हणतात. शहाजीराजे महाराजांस घेऊन एके दिवशी दरबारात गेले असता बादशहाने त्यांना विचारले, याचा विवाह केला काय? त्यावर राजांनी उत्तर केले की होय, पुण्यास असता यांचा विवाह झाला. बादशहाने म्हटले, तुम्ही आम्ही नसता विवाह झाला तो कसला विवाह?
येथे मोठ्या समारंभाने यांचा दुसरा विवाह करा असा बादशहाने आग्रह केल्यामुळे राजांनी एक मराठे सरदाराची सुलक्षण मुलगी पाहून तिजशी महाराजांचा विवाह मोठ्या थाटाने केला. दरबारचे सर्व अमीर उमराव व खुद्द बादशहा लग्न समारंभास आले होते. नजर नजराणा व अहेर किती झाला याची गणती नाही. राजांनी दानधर्म, भोजने, मेजवान्या इत्यादिकांत विपुल द्रव्य अर्पिले. महाराजांच्या या दुसऱ्या बायकोचे नाव सोयराबाई असे ठेवले. वर सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराज व जिजाबाई यांस दादोजी कोंडदेवाबरोबर पुण्यास पाठविल्यावर पुन्हा कधी त्यांस शहाजीराजांपाशी राहण्याचा योग आला नाही. यानंतर राजे कर्नाटकात सुभेदारीवर गेले ते पुन्हा विजापुरास किंवा पुण्यास कायमचे राहावयास असे कधीच आले नाहीत. तेव्हा अर्थात हा पितृसान्निध्याचा योग महाराजांस पुनरपि प्राप्त झाला नाही. यावरून बहुतेक इतिहासकार असा तर्क करतात की शहाजीराजांची जिजाबाईंवर व ह्या पुत्रावर अप्रीती झाली असल्याकारणाने त्यांना त्यांनी आपल्यापासून दूर ठेवले होते. आणि ह्या तर्कास प्रमाण काय, तर श्वशुर जमातांचे वैमनस्य येऊन त्यांचे युद्धप्रसंगही झाले हे होय. परंतु शहाजीराजांचे आपल्या ह्या स्त्रीपुत्रांशी येथवर झालेले आचरण पाहिले असता ह्या तर्काला मुळीच आधार नाही असे म्हणावे लागते. महाराजांच्या जन्मकाळापासून सतत 10 वर्षे राजे कोणत्या धामधुमीत होते हे पाहिले म्हणजे एवढ्या अवकाशात त्यांस कौटुंबिक सौख्य अनुभवण्यास मुळीच स्वस्थता नव्हती असे दिसून येईल. राजांनी दुसरा विवाह केल्यावरून जिजाबाईंवर त्यांची अप्रीती झाली होती असा कोणी तर्क करतील तर तोही निराधार आहे. कारण दोन दोन तीन तीन बायका करण्याची चाल मराठे सरदारात तेव्हा होती व अजूनही आहे. तेव्हा राजांनी दुसरा विवाह केला तो जिजाबाईंवरचे प्रेम उडाल्यामुळे केला हे म्हणणे बरोबर नाही. पुढे महाराज विजापूरकरांच्या मुलखात धामधूम करू लागले तेव्हा राजांनी आपल्या ह्या स्त्रीपुत्राशी काही एक संबंध नाही असा जवाब देऊन आपणावरचा वहीम उडवून दिला. यावरून कोणी सदरील तर्क करील तर तो सुद्धा बरोबर नाही, कारण हा त्यांचा जबाब केवळ कपटाचा होता हे कोणालाही समजण्यासारखे आहे.
जिजाबाईंशी त्यांचा खरोखर बेबनाव झाला असता तर त्यांनी विजापुरास जाऊन स्वस्थता प्राप्त झाल्याबरोबर त्यांना व महाराजांना तिकडे नेले नसते. पुढे सन 1643च्या सुमारास महाराजांना व माँसाहेब यांना पुण्यास दादोजी कोंडदेवापाशी कायमचे ठेवून दिले. त्याचे कारण तरी तसेच अपरिहार्य घडून आले म्हणून. महाराजांच्या ठायी यवनद्वेष पुरा बाणला असल्यामुळे त्यांस जवळ ठेवण्याची मुळी सोयच नाही असे पाहून केवळ निरुपायास्तव त्यांस राजांनी पुण्यास रवाना केले. ह्या एवढ्या गोष्टीचा नीट विचार केला म्हणजे सदरील निर्दिष्ट केलेला तर्क केवळ निराधार आहे असे म्हणावे लागते. जिजाबाईंचा पहिला मुलगा संभाजी हा पित्याच्या अनुरोधाने वागून प्राप्त स्थितीमध्ये समाधान मानून राहणारा असल्यामुळे तो राजांबरोबर नेहमी असे. ह्यावरून शिवाजी महाराज राजांस कमी प्रिय होते असे कोणी म्हणेल तर ते युक्त नव्हे. महापुरुष निर्माण होण्यास अनुकूल परिस्थिती व सुशिक्षण यांची अपेक्षा असते. हे शिवाजी महाराजांस चांगली प्राप्त झाली होती असे म्हणण्यास हरकत नाही. त्यांची पहिली 10 वर्षे मातृसमागमेच गेली. मनुष्याच्या मनावर बरा वाईट परिणाम होण्यास हे वय अतिशय महत्त्वाचे असते. ह्या वयात ज्या सत्सद्वृत्तीचे बीजारोपण होते त्या पुढे अनुकूल संस्कारांनी विकसित होण्याचा दृढ संभव असतो. हे वृत्तिविकासाचे काम फार नाजूक आहे. हे मुख्यत्वेकरून मातापितरांच्या आचरणावर अवलंबून असते. त्यांतून मातृशिक्षणाचा प्रभाव मोठाच असतो. त्यांचा स्वभाव व आचरण ही जशी असतील तशी ती तिच्या लेकरात उतरण्याचा संभव फार असतो. गर्भसंभवकालापासूनच ह्या शिक्षणास आरंभ होतो असे काही शास्त्रज्ञांचे म्हणणे आहे. ते खरे आहे असे मानल्यास जिजाबाई गरोदर झाल्यापासून कोणत्या संकटावस्थेत होत्या व त्या अवस्थेत त्यांच्या मनाची वृत्ती कशी झाली असावी हे कोणासही सांगावयास नको.
यवनांविषयी पराकष्टाचा द्वेष शिवाजी महाराजांच्या हृदयात अगदी लहान वयातच जो इतका विकास पावला, त्याचे कारण पाहू जाता त्यांच्या मातेचीच वृत्ती तशी पूर्ण बनलेली होती हे होय. बालराजांची पहिली 10 वर्षे तर केवळ घोर संकटात गेली आणि ही संकट परंपरा ज्यांच्या पायी त्यांस प्राप्त झाली त्या यवनांविषयी द्वेष व तिरस्कार ह्या वृत्ती त्यांच्या हृदयात पूर्णपणे विकास पावल्या तर त्यात काही नवल नाही. त्यात आणखी जिजाबाईंसारखी अत्यंत स्वाभिमानी, महत्त्वाकांक्षी व बुद्धिमान माता त्यांस अहर्निश हाच बोध करणारी सर्वदा सानिध्य असल्यावर मग हा वृत्ती विकास पाहिजे तर व्हावयास हरकत कोणती? येथे लेखक असे सांगतात की महाराजांच्या मनावर जो यवनांबद्दलचा जो तिरस्कार होता, जो एवढी तीव्रता होती तिरस्काराची, एवढा क्रोध होता, याचं कारण म्हणजे त्यांच्या जन्मापासूनचा जो घोर संघर्ष जिजाबाई महासाहेबांनी सहन केला, त्या संघर्षावेळी जिजाबाई जो विचार करत होत्या यवनांविषयी, तोच विचार महाराजांच्या हृदयी उमटला असं लेखक या पुस्तकामध्ये सांगू पाहत आहेत. जिजाबाईंचा जन्म या ज्या कुळात झाला ते एक वेळ देवगिरीस राजवैभव भोगीत होते. हे राजवैभव यवनांनी हरण केल्यामुळे त्यास हीन स्थिती व पराशवता प्राप्त झाली. ह्या गोष्टीचा विसर त्या कुळातील माणसाला सहसा पडल्यासारखा नव्हता आणि जिजाबाईंसारख्या मानी स्त्रीला तर त्याची विस्मृती कदापि होणार नव्हती. पुढे त्यांच्या पित्यास व बंधूस निजामशहाने विश्वासघात करून ठार मारले. त्यामुळे तर त्यांचा यवनद्वेष फारच वाढला होता. त्याप्रमाणेच भोसल्यांच्या कुळाचे राजवैभव यवनांच्याच पायी नष्ट होऊन त्यातील पुरुषांस परांगदा व्हावे लागले व अगदी हीन स्थितीमध्ये कालक्रमणा करावी लागली, हे ते कधीही विसरल्या नव्हत्या. म्हणजेच काय, तर लेखक येथे सांगतात की जिजाबाईंनी जो संघर्ष सहन केला होता, जिजाबाई या राजवैभव घराण्यातल्या, अगदी श्रीमंत घराण्यातल्या होत्या, ज्यांच्या घराण्यातील श्रीमंती फक्त ह्या यवनांमुळे नष्ट झाली होती आणि ही गोष्ट जिजाऊ मासाहेब विसरल्या नव्हत्या. पुढे शहाजीराजांनी स्वबाहुबलाने काही काळापर्यंत यवनांशी कलह करून त्यांस आपल्या अंगचे अप्रतिम क्षात्रतेज व विलक्षण शौर्य दाखवून चकित करून सोडले. परंतु त्यांचे सैन्यबळ प्रचंड असल्याकारणाने शहाजीराजांस हार खाऊन पुनरोपी यवनांची ताबेदारी केवळ निरुपायास्तव पत्करावी लागली. हा स्वपतीचा अलौकिक पराक्रम पाहून व ते काही वेळ समरविजयी होऊन एक यवन पादशाही केवळ त्यांच्या मुठीत आली असून शेवटी त्यांस हतवीर्य व्हावे लागले हे लक्षात येऊन त्यांच्या हृदयात कोणत्या वृत्ती उद्भवल्या असतील बरे? भोसल्यांच्या कुळात शककर्ता पुरुष निर्माण होऊन तो सर्व हिंदूस यवन त्रासापासून मुक्त करील असा भवानी देवीचा वर होता. तो आता लवकरच खरा होईल अशी आशा त्या माऊलींच्या हृदयात काही वेळ स्फुरण पावण्यासारखी कृती शहाजीराजांच्या हातून घडली होती. परंतु तिचे पर्यवसान निराळेच होऊन त्यांस पुनरपि यवनांची ताबेदारी स्वीकारावी लागली. हे पाहून त्यांची किती निराशा झाली व त्यांना किती वाईट वाटले हे येथे सांगावयास नको. आपल्या पूर्वजांचे गतवैभव पुनरपि प्राप्त होऊन आपल्या कुळात शककर्ता पुरुष खात्रीने निर्माण होईल असे त्या भाविक स्त्रीला नेहमी वाटत असे. आणि शहाजीराजांनी केलेल्या पराक्रमावरून तर त्यांना ही गोष्ट असाध्य आहे असे मुळीच वाटत नसे. ह्या संबंधाच्या गोष्टी त्या आपल्या प्रिय पुत्राशी नेहमी बोलत असे. उभय कुलांच्या राजवैभवाचे हरण यवनांनी केल्यामुळे आपणास किती हीन स्थिती प्राप्त झाली आहे ते त्यांस वेळोवेळी सांगत असे. शहाजीराजांनी नुकतेच जे पराक्रम केले होते त्यांचे वर्णन त्याजपाशी पुन्हा पुन्हा करून त्यांच्या हृदयात तसे पराक्रम करण्याविषयीची इच्छा जागृत होईल असे करण्याविषयी त्या झटत असे. गोहत्या करणाऱ्या, देवाब्राह्मणांची विटंबना करणाऱ्या, क्रूर व विश्वासघातकी अशा यवनांची सेवा करून योगक्षेम चालविणे अत्यंत निंद्य व विपत्तिमूलक आहे असा बोध ती त्यांना अहर्निश करत असे. जिजाबाई मोठ्या धर्मशील असल्यामुळे त्या नेहमी पोथ्यापुराणे वाचत असे.
त्यांतील कथा ऐकण्याचा नाद शिवाजी महाराजांस लहानपणापासूनच लागला. ह्यामुळे स्वधर्मविषयीचा अभिमान व श्रद्धा ही त्यांच्या हृदयात अल्पवयातच उत्पन्न झाली. राम रावण, कौरव पांडव इत्यादिकांचे युद्धप्रसंग ऐकून त्यांच्या अंगात स्फुरण येत असे व आपल्या वडिलांचे पराक्रम स्वमातेच्या तोंडून पुन्हा पुन्हा ऐकून तसे आपण करून स्वजीविताचे सार्थक करू असा हुरूप त्यांच्या ठायी समजू लागल्यापासून उत्पन्न होऊन तो दिवसेंदिवस वृद्धिंगत होत गेला. शिवाजी महाराज जात्याच मोठं बुद्धिमान व चपळ असल्यामुळे त्यांस जे जे सांगावे ते ते चांगले समजत असून त्यांची आठवण त्यांस उत्तम राहत असे. जिजाबाई स्वभावाने फार गंभीर, धीर व अभिमानी होत्या. त्यांच्या सहवासाने व बोधाने त्यांचे हे गुण महाराजांत पूर्णपणे आले होते. त्यांच्या आचरणात चांगले वळण लावावे, त्यांस कुसंगती लागू नये, त्यांना कोणतेही व्यसन किंवा ढंग लागू नये याविषयी त्या फारच जपत असे. त्यांस युद्धोपयोगी कला शिकविण्याची व्यवस्था त्यांनी लहानपणापासूनच केली होती. ह्याप्रमाणे महाराजांच्या ठायी साहस, शौर्य, मर्दुमकी, सदाचारप्रीती, स्वधर्मनिष्ठा इत्यादी गुणांचा विकास ह्या माऊलीच्या सुशिक्षणाने चांगला झाला. परंतु ह्या सर्व वृत्तीहून विशेष महत्त्वाची अशी एक वृत्ती ह्या प्रेमळ मातेच्या बोधाने महाराजांच्या हृदयात उत्पन्न होऊन उत्तरोत्तर विकसित होत गेली व त्यांच्या प्रभावाने त्यांचे नाव जगाच्या इतिहासात अजरामर होऊन राहिले आहे. ती वृत्ती कोणती म्हणाल तर स्वातंत्र्यप्रीती ही होय. यवनांचे ताबेदार होऊन परतंत्रतेत आयुष्यक्रमण करण्यात काही एक पुरुषार्थ नाही. यवनांवर भरवसा ठेवून त्यांची सेवा कितीही एकनिष्ठेने व इमानाने केली तरी तिसे काही एक चीज व्हावयाचे नाही व खऱ्या सौख्याचा लाभ व्हावयाचा नाही या विचारांचे बाळकडू ह्या मातेने बालराजांस पाजले असून परतंत्रतेमुळे किती हानी होत असते, किती हाल व विपत्ती भोगाव्या लागतात व जीवितरक्षण होण्यास किती पंचाईत असते याचा प्रत्यक्ष अनुभव महाराजांस बाळपणापासूनच चांगलाच आला होता. ह्याप्रमाणे स्वानुभव आणि मातृबोध यांच्या योगाने महाराजांच्या हृदयात स्वातंत्र्यप्रीती पूर्णपणे बाणली असून यवनांची ताबेदारी प्राण गेला तरी करावयाची नाही असा निर्धार त्यांनी लहान वयातच केला होता.
पुढे ह्या निर्धाराप्रमाणे कार्यसिद्धी करण्यास ते प्रवृत्त झाले असता दादोजी कोंडदेव याने त्यास त्यापासून परावृत्त करण्याविषयी अनेक प्रकारे बोध केला व इतर उपाय योजिले. परंतु जिजाबाईंनी असा काही प्रयत्न केल्याचा उल्लेख कोणत्याही बखरीत नाही. ह्यावरून हे उघड होते की यवनांची ताबेदारी झुगारून देऊन स्वतंत्र राज्यसत्ता स्थापित करण्याची स्फूर्ती, आवेश व उत्साह ह्या त्यांच्या ठायी मातृबोधानेच प्रथमतः उत्पन्न झाला यात काही शंका नाही. विजापुरास असता महाराजांनी यवनांविषयीचा तिरस्कार प्रथम प्रगट केला तेव्हा जिजाबाईंनी पतीच्या आज्ञेवरून त्यांचा निषेध केल्याचा मागल्या भागात उल्लेख केला आहे. त्यावरून कोणी म्हणतील की यवनांची ताबेदारी पत्करून राहावे असा जिजाबाईंचा महाराजांना बोध होता. परंतु हे म्हणणे बरोबर नाही, कारण त्यांच्या अंतर्यामी कसेही विचार घोळत असले तरी पतीची आज्ञा शिरसावंद्य मानून तदनुसार वर्तन करणे हा साध्वी स्त्रीचा धर्म आहे, हे मनात आणून त्यांनी महाराजांस त्या प्रसंगी तसा बोध केला होता. त्यात वावगे असे काहीच झाले नाही. तेव्हा तात्पर्य काय की जिजाबाईंसारखी परमसात्विक, भाविक, स्वाभिमानी व स्वोत्कर्षप्रिय माता शिवाजी महाराजांसारख्या परम मातृभक्त व अत्यंत बुद्धिमान महापुरुषास सुदैवाने प्राप्त होऊन तिच्या अतिप्रेमण बोधाचा ठसा त्यांच्या चित्तावर उत्कृष्ट उठून त्यांच्या हातून सर्व जगास थक्क करून सोडणारे व हिंदू प्रजेस यवन त्रासापासून सोडविणारे पराक्रम घडले. येथवर जिजाबाईंकडून कोणत्या प्रकारचे शिक्षण शिवाजी महाराजांस प्राप्त झाले ते सांगितले. आता सन 1637 शहाजी महाराजांनी दादोजी कोंडदेवास महाराष्ट्रातील आपल्या जहागिरीची व्यवस्था सांगून शिवाजी महाराजांस त्याच्या हवाले केले व त्यास असे सांगितले की याला योग्य प्रकारे शिक्षण द्यावे. तेव्हा अर्थात ह्यानंतर महाराजांच्या शिक्षणाचे काम मुख्यतः दादोजीकडे आले. तरी मातेच्या सुशिक्षणाचा शेवट येथे झाला असे मात्र समजता कामा नये. तिचा सर्व जीवप्राण महाराजांवर होता. सर्व आशेचा व भावी उत्कर्षाचा कंद केवळ हा आहे असे. उभय कुळांचे गतवैभव यवनांपासून पुनरपि हिसकावून घेण्याचे सामर्थ्य ह्याच्या अंगी येईल असे त्यांना वाटू लागले होते. फार काय, पण भवानीच्या वरप्रसादाने आपल्या कुळात जो शककर्ता उत्पन्न होणार आहे असे त्या भाविक स्त्रीला वाटत होते, तो कदाचित आपल्या ह्या पुत्राच्याच रूपाने प्रगट होईल असे त्यांना वाटण्याजोगी काही चिन्हे महाराजांच्या ठायी एव्हापासूनच दिसू लागली होती. तेव्हा अर्थात महाराजांच्या ठायी सद्गुण व स्वधर्म यांविषयीची प्रीती उत्तरोत्तर वृद्धिंगत होईलसे करण्याविषयी त्या सर्वदा झटत असे. आता दादोजी कोंडदेवाकडून महाराजांस कोणत्या प्रकारचे शिक्षण प्राप्त झाले ते सांगितले पाहिजे. प्रथमतः ह्या पुरुषाची थोडीशी माहिती येथे दिल्यास अप्रासंगिक होणार नाही. दादोजी शहाजीराजांच्या नोकरीत केव्हापासून होता ते कळत नाही, परंतु तो फार हुशार, चाणाक्ष, प्रामाणिक व स्वामिनिष्ठ आहे अशी खात्री झाल्यापासून राजांनी पुणे, सुपे, बारामती, इंदापूर, मावळ वगैरे महाराष्ट्रातील आपल्या जहागिरीची व्यवस्था पाहण्याचे काम त्यास सांगितले. ही आपल्या धन्याची कामगिरी त्याने उत्तम प्रकारे केली. हे प्रांत मोगल व मुसलमान यांच्या दीर्घकाळ चाललेल्या कलहांमुळे बहुतेक उद्ध्वस्त झाले होते. ह्याशिवाय आणखी महाराष्ट्रात सन 1630 ते 31 साली भयंकर दुष्काळ पडल्यामुळे हे प्रांत अगदी बेचिराख झाले होते. त्यात पुन्हा वस्ती करून त्याने ते चांगले लागवडीस आणले व शेतकऱ्यांस उत्तेजन यावे म्हणून त्यास काही वर्षांचा सारा माफ केला. आसपासच्या गावचे शेतकरी ह्या प्रांतात येऊन जमिनी नांगरू लागले. त्यामुळे उत्पन्न वाढून लोकही सुखी झाले. दादोजीने जमिनीची मोजणी व प्रतबंदी करून मलिकंबरी महसुलाची पद्धत इकडे तिकडे सुरू केली. ती अर्थात अशी की दरसाल जे पीक येईल त्याची आजमास पाहणी करून त्यावर वसूल ठरवायचा. ह्यामुळे लोकांस अधिकाधिक पिके काढण्याचा हुरूप आला. अशा रीतीने शेतकऱ्यांशी कौल करार होऊन जमिनी आपल्याकडे कायमच्या राहतील, त्यांची नांगरणी पेरणी करून होणाऱ्या उत्पन्नाचा योग्य अंश आपणास निर्वेधपणे भोगावयास मिळण्याची शाश्वती आहे असे रयतेस वाटल्यावरून ती दादोजीच्या व्यवस्थेखालील प्रांतात येऊन सुखाने राहू लागली.